And India won the match. हेच ऐकण्यासाठी तुम्ही सुद्धा आतुर आहात ना? तर आज I C C champion trophy दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना भारत आणि न्यूझीलंड यांच्यात होणार आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदानावर भारत आणि न्यूझीलंडचा सामना खेळवला जाईल. हा अंतिम सामना दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. भारत आणि न्यूझीलंड हे दोघेही विजेतेपद जिंकण्यासाठी मोठे दावेदार आहेत. भारत आणि न्यूझीलंड तब्बल पंचवीस वर्षांनंतर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात आमनेसामने येणार आहेत. यापूर्वी दोन हजारमध्ये नैरोबीच्या मैदानावर खेळलेला अंतिम सामना न्यूझीलंडने शेवटच्या षटकात चार विकेट्सनं जिंकला होता. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सत्तावीस वर्षांच्या इतिहासात दोन्ही संघ तिसऱ्यांदा आमनेसामने येतील. या वर्षीही गट टप्प्यात दोघेही एकमेकांसमोर आले होते, जेव्हा भारताने दुबईतील त्याच मैदानावर न्यूझीलंडला चव्वेचाळीस धावांनी हरवलं होतं. आता म्हणजेच आज नऊ मार्च रोजी हे दोघेही दुबईच्या मैदानावर पुन्हा एकदा एकमेकांसमोर येतील. त्यामुळे आज कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.